Vainganga news live विशेष रिपोर्ट. गायीचे शेण विकून बांधला 1 कोटी रुपयांचा बंगला. सोलापूर. कष्ट, चिकाटी आणि नाविन्यपूर्ण विचार यांच्या जोरावरही यशस्वी होता येते, याचे उत्तम उदाहरण सोलापूर जिल्ह्यातील इमदेवाडी गावात पाहायला मिळाले. प्रकाश इमडे या शेतकऱ्याने गायीचे शेण विकून तब्बल 1 कोटी रुपयांचा आलिशान बंगला उभारला आहे. सुरुवातीला प्रकाश इमडे यांच्याकडे फक्त 4 एकर शेती होती. मात्र शेतीतून अपेक्षित उत्पन्न न मिळाल्याने त्यांनी एक गाय विकत घेऊन दुधाचा व्यवसाय सुरू केला. हळूहळू गायींची संख्या वाढवत त्यांनी आज तब्बल 150 पेक्षा जास्त गायींचे गोकुळ उभारले आहे. गायीच्या दुधाबरोबरच त्यांनी गायीच्या शेणालाही आर्थिक मूल्य दिले. शेण विक्रीतून मिळणारा नियमित उत्पन्नाचा स्रोत त्यांना मोठे यश मिळवून देणारा ठरला. याच उत्पन्नावर त्यांनी 1 कोटी रुपयांचा बंगला बांधून सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. विशेष म्हणजे, आपल्या मेहनतीची आणि प्रवासाची आठवण म्हणून प्रकाश इमडे यांनी घराच्या प्रवेशद्वारावर पहिल्या गायीचा आणि दुधाच्या किटलीचा पुतळा उभारला आहे. त्यांच्या या यशोगाथेतून हे स्पष्ट होते की पारंपरिक व्यवसायातसुद्धा नवीन दृष्टिकोन आणि चिकाटी असेल तर मोठे स्वप्न पूर्ण करता येते. Vainganga news live network.